बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. बिबट्याच्या बंदोबस्तासाठी संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शूर या जवळ असलेल्या गावाजवळ त्यांनी रास्ता रोको केला आहे. काही दिवसांपूर्वी लहान मुलावर बिबट्यानं हल्ला करून त्या मुलाला ठार केलं होतं. मागील महिनाभरात अनेकांना त्यांनी जखम सुद्धा केल्या आहेत आणि जखमी केल्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. सध्या रब्बी पिकांचा हंगाम सुरू आहे. यातच शेतकरी रात्रीला बाहेर पडतात ते म्हणजे आपल्या पिकास पाणी देण्यासाठी. यातच जर नरभक्षक बिबट्यानं आपल्यावर हल्ला केला तर काय करायचं या भीतीनं आणि या विचारानं शेतकरी राजा प्रचंड हवालदिल झालाय. शेतकरी बाहेर पडण्यास तयार नाहीये, काम करायचं कसं असा प्रश्न त्यांच्या समोर आहे. यातच लहान मुलांचं भवितव्याचा सुद्धा धोका संभवतोय. नरभक्ष बिबट्याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी नागरिकांनी शिवूर बंगला येथे बुधवारी रास्ता रोको आंदोलन केलं. वैजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सध्या बिबट्याची दहशत पाहायला मिळते. त्यामुळे तालुक्यातील लोणी खुर्द परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी उपस्थितांकडून करण्यात आली आहे. या मागणीच्या निमित्तानं या रास्ता रोको परिसरात मोठ्या संख्येनं रास्ता रोकोसाठी परिसरामध्ये गर्दी पाहायला मिळाली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील कविटखाडा शिवूर बंगला येथे रास्ता रोको आंदोलन करताना ग्रामस्थ अधिक आक्रमक झालेले होते. अंचलगाव, लोणी खुर्द, तलवाडा, चित्तरखेडा, पेंडेफळ, आलापूरवाडी, कोरडगाव, सफियाबादवाडी आदी गावांमध्ये बकरीच्या पिल्लांचा त्याने फडसा पाडलाय. बिबट्या हल्ले करायला लागल्यापासून शेतकरी मात्र पुरताच हवालदिल झालाय. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शूर बंगला ते नांदगाव या रस्त्यावर लोणीजवळ एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. बिबट्याच्या धास्तीमुळे रब्बीच्या पिकांना पाणी देण्यास अडचणी तयार होत आहेत. यासोबतच चिमुकले शाळेतून ये जा करतात, शेतामध्ये असतात, त्यामुळं तोही धोका त्यांना वाटायला लागलाय. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होत एकत्रित येत आंदोलन केलं. वन विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी पी बी भिसे, शूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब, विजय भिल्ल यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करावं आणि आम्हाला आमच्या आरोग्यासाठी, आमच्या रक्षणासाठी जर बिबट्या जेरबंद करता येत नसेल तर बंदुका का देऊ नयेत असा प्रश्न उपस्थितांच्या वतीने करण्यात आला.